दीप्ती शर्माच्या नावावरती नवीन इतिहास. Deepti Sharma अशी खेळाडू बनलेली आहे, याआधी पुरुषामध्ये आणि महिलांमध्ये कोणताच आंतरराष्ट्रीय खेळाडूही करू शकला नाही, अशी कामगिरी दीप्ती शर्माने करून दाखवलेली आहे. तर मित्रांनो, काल भारत महिला विरुद्ध श्रीलंका महिला यांच्यामध्ये पाचवा टी ट्वेंटी सामना पार पडला. या सामन्यामध्येही भारताने विजय संपादन केलेला आहे. पाच सामन्याच्या मालिकेत भारताने पाच शून्य अशी आघाडी घेतलेली आहे. पाच शून्य अशी असा मालिका विजय मिळवलेला आहे. श्रीलंकेला भारताच्या टीमने व्हाईट वॉश दिलेला आहे. तर यामध्ये भारताने प्रथम बॅटिंग करताना एकशे पंच्याहत्तर धावा बनवल्या होत्या. प्रत्युत्तरात श्रीलंकेची टीम पंधरा रनांनी पराभूत झाली. तर यामध्ये दीप्ती शर्माने एक विकेट घेताच दीप्ती शर्माने असा पराक्रम केला आहे, याआधी जो पुरुषामध्ये आणि महिलांमध्येही कोणी करू शकलेले नव्हते. दीप्ती शर्माने एकशे एक विकेट घेताच दीप्ती शर्माच्या नावावरती टी ट्वेंटी क्रिकेटमध्ये एकशे बावन्न विकेट झालेले आहेत. तर एकशे बावन्न विकेट टी ट्वेंटी क्रिकेटमध्ये याआधी कोणीही करू शकले नव्हते, पुरुषांमध्ये नाही आणि महिलांमध्येही नाही. तर दीप्ती शर्माने हे महान रेकॉर्ड, हे महान विश्वविक्रम आपल्या नावावरती केलेला आहे.